पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभा उपाध्यक्षांच्या दालनात जोरदार राडा पाहायला मिळाला. सत्ताधारी आणि भाजप आमदारांमध्ये धक्काबुक्की झाली. इतकंच नाही तर तालिका अध्यक्ष भास्कर जाधव यांनाही धक्काबुक्की आणि शिवीगाळ करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेनंतर भास्कर जाधव यांनी आपलं मत सभागृहात मांडले. त्यानंतर संसदीय कामकाज मंत्री अनिल परब यांनी भाजप आमदारांच्या निलंबनाचा ठराव मांडला आणि हा ठराव आवाजी बहुमतानं मंजूरही करण्यात आला. भाजपाच्या बारा आमदारांचं एक वर्षासाठी निलंबन करण्यात आले. विधानसभेतील भाजपाच्या बारा आमदारांच्या निलंबनाविरोधात बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथे भाजपाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असल्याचे पाहावयास मिळाले. याबाबत भाजप पदाधिकाऱ्यांनी निदर्शने करीत तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे निलंबन रद्द करण्याची मागणी केली. तर भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांकडून सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आला.
विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या बारा आमदार जे लोकशाही मार्गाने निवडून आले, त्या बारा आमदारांना या महाविकास आघाडीने निलंबित केलं. त्या निलंबनाच्या निषेधार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चा बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये तेराही तालुक्यामध्ये वीसही मंडलामध्ये या निलंबनाच्या निषेधार्थ आम्ही या सरकारचा प्रतिमात्मक पुतळा जाळून आंदोलन केले आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.